Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये Vatpurnima special photo poses ideas घेऊन आली आहे. लग्न समारंभात, कार्यक्रमांमध्ये तसेच पारंपरिक सणासुदीला आपण छानशा अशा काठपदर साड्या नेसून तयार होतो आणि काही फोटो क्लिक करावेसे वाटतात, पण फोटो सुंदर येत नाहीत बऱ्याच वेळी छान तयार होऊन सुद्धा. आणि कधी कधी आयत्या वेळेस कोणती पोज द्यावी हे सुद्धा सुचत नाही. म्हणूनच मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय सुंदर आणि सिंपल तुम्हाला पटकन पोज देता येईल अशा फोटो पोजेस घेऊन आले आहे. तुम्ही इंडोर किंवा आउटडोअर हे फोटो क्लिक करू शकता. तुम्ही असे सिटिंग फोटो पोज देऊ शकता. अशा प्रकारे मागे पदर टाकून फोटो क्लिक करा किंवा अशा प्रकारे साईडला किंवा पुढे पदर पसरवून असा देखील फोटो खूप छान येईल. किंवा एक हात गालाला आणि एक हात अशा पोजमध्ये ठेवून नजर खाली ठेवून अशी पोज देऊ शकता किंवा अशा प्रकारे तुम्ही कमरेवर हात ठेवून अशी पोज देऊ शकता. जर तुम्ही परफेक्ट ट्रॅडिशनल लुकमध्ये असाल तर डोक्यावर पदर घेऊन अशी एकदम परफेक्ट ट्रॅडिशनल फोटो पोज देऊ शकता. जर तुमची भरजरी पदराची साडी असेल तर फोटोमध्ये तुम्ही अशा प्रकारे पदर हायलाईट करून छानसा फोटो क्लिक करू शकता. म्हणजे पदरावरील सुंदर डिझाईन देखील फोटोमध्ये क्लिक होईल आणि ओव्हरऑल फोटो देखील खूप सुंदर येतील. किंवा पदराचे टोक पुढे घेऊन असे सिम्पली ग्रेट लुकसह अशी पोज द्या किंवा अशी मिरर सेल्फी पोज तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर एक हात दुसऱ्या हातावर ठेवून अशी पोज द्या किंवा निरी सेट करतानाच्या स्टाईलने अशी पोज द्या.
किंवा तुमच्या ब्लाऊजची बॅक डिझाईन अतिशय सुंदर असेल तर अशा बॅक डिझाईनने फोटो पोज देऊ शकता.
वडाला धागा गुंडाळतानाचा असा एखादा फोटो तुम्ही क्लिक करू शकता. वडाची पूजा करतानाचा असा फोटो देखील तुम्ही क्लिक करू शकता. तसेच मैत्रिणींसोबत अशा प्रकारे ग्रुप फोटो देखील तुम्ही काढू शकता. या व्हिडिओमध्ये मी ट्रॅडिशनल आणि मॉडर्न असे दोन्ही प्रकारचे फोटो पोजेस ॲड केलेले आहेत. या सर्वच फोटो पोजेस सिम्पली पण ग्रेट आहेत. अतिशय सुंदर, ट्रेंडिंग आणि निवडक अशा फोटो पोजेस घेऊन आली आहे.
कोणतीही फोटो पोज देताना लक्षात ठेवा की तुमचा चेहरा अगदी रिलॅक्स असायला हवा
आणि चेहऱ्यावर स्माईल असायला हवी. या येत्या वटपौर्णिमेला साडीमध्ये छानसे तयार झाल्यानंतर अशा फोटो पोजेस नक्कीच द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.
आणि कोणतीही ब्युटिफुल फोटो पोज मिस होऊ नये यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.